ताज्या बातम्या पाहण्यासाठी 4K चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील. धन्यवाद.
नमस्कार, मी गौरव जहागीरदार आणि आपण पाहत आहात 4K channel. आज गुढीपाडव्यानिमित्त सावित्री बिल्डर अँड डेव्हलपरचे MD, managing director Shri Ramesh Tupe साहेब आपल्याबरोबर आहेत आणि आज गुढीपाडव्यानिमित्त त्यांनी एक नवीन प्रोजेक्ट लॉन्च केला आहे, त्याच्याबद्दल माहिती देतील. साहेब, बोला, आज काय प्रोजेक्ट लॉन्च केला आणि कशाबद्दल आहे त्याबद्दल?
नमस्कार. सर्वप्रथम आपल्या सर्व माझ्या ग्राहकांसाठी नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि मला आपणा सांगण्यामध्ये, कळवण्यामध्ये अतिशय आनंद होतोय की आज आमच्या सावित्री बिल्डर्सतर्फे सावित्री द्वारका हाईट्स नावाने पुष्पकनगर, प्लॉट नंबर 7, सेक्टर 1 या ठिकाणी G+7चा प्रोजेक्ट आम्ही आज लॉन्च केलेला आहे. त्याच्यामध्ये 1 RK व 1 BHKचे असे फ्लॅट्स आहेत. एकूण 60 फ्लॅट आहेत व चार शॉप आहेत. 64 फ्लॅटची अशी बिल्डिंग आहे. G+7चा टावर आहे तो सावित्री द्वारका हाईट्स.
याच्यामध्ये अमेनिटीज काय काय आहे ग्राहकांना?
याच्यामध्ये आम्ही सर्वांना लिफ्ट प्रोव्हाइड केलेली आहे. किचनमध्ये आम्ही सर्वांना फुल टाईल्स दिलेले आहेत आणि मॉडर्न किचन ट्रॉली आम्ही त्यांना लावून देतो आहोत. प्रत्येक फ्लॅटमध्ये इंटेरियर करून देणार आहोत आम्ही. सेमी फ्लॅट फर्निश फ्लॅट करून देणार आहोत आम्ही या प्रोजेक्टमध्ये.
सिक्युरिटी सिस्टम मध्ये काय काय आपण प्रोव्हाइड?
सिक्युरिटी सिस्टममध्ये आम्ही CCTV तर आम्ही सर्वीकडे देतोच. प्रत्येक बिल्डिंगला CCTV देतो, कॉन्फरन्स देतो, टेलिकॉन्फरन्स देतो आणि इतरही जे अत्याधुनिक आजकाल चालू आहे त्या सर्व सोयी आम्ही या प्रोजेक्टमध्ये आमच्या ग्राहकांसाठी देण्याचा विचार करीत आहोत.
याच्यामध्ये क्लब हाऊस, जिम वगैरे असं काय?
नाही, हा 700 मीटरचा प्रोजेक्ट आहे आणि हा बजेट फ्लॅट वाल्यांचा प्रोजेक्ट आहे. जिम, क्लब हाऊस हा कसा उच्चवर्णीयांसाठी असतो. हा बजेट फ्लॅट ज्यांचे 1 BHKचं बजेट 35 ते 40 लाखापर्यंत आहे व 1 RKचं बजेट 25 ते 30 लाखाच्या आतमध्ये आहे, अशा ग्राहकांसाठी हा आमचा प्रोजेक्ट आहे. अतिशय सुंदर आणि खूप छान असा एलिव्हेशन, एकदम हेरिटेज एलिव्हेशन दिलेलं आहे. मी काही उद्या परवाच्या दिवसामध्ये माझं एलिव्हेशन लॉन्च करतोय. बिल्डिंग कामही लवकर सुरू करत आहे. सावित्री बिल्डर्स हे वेळेमध्ये लोकांना पझेशन देण्यासाठी अतिशय गेल्या 12-15 वर्षापासून आम्ही या बिझनेसमध्ये आहोत. मी स्वतः आहे. पुष्पकनगर या ठिकाणी कमीत कमी 20 एक बिल्डिंग आम्ही पूर्ण करून 500 फ्लॅट हँडओव्हर केलेले आहेत. ग्राहकांचा विश्वास हेच आमचं खरं ध्येय आहे. ग्राहकांमुळेच आम्हाला मार्केटिंग करण्याची जास्त गरज नाही. ग्राहकच आमचे मार्केटिंग करतात आणि त्यामुळे आम्ही प्रत्येक बिल्डिंग अतिशय चांगल्या प्रकारे सेल करून हँडओव्हर करत आहोत.
लवकरच नवी मुंबई विमानतळ बाजूला इथे चालू होत आहे, त्यामुळे इकडचं प्रोजेक्ट कसे ग्रोथ होईल, काय वाटतं आपल्याला, अजून किती ग्रो होईल?
हा, येणाऱ्या काही दिवसामध्येच तुम्हाला आता मी खरं सांगेन की इतर बाकी सर्व खारघर, कामोठे यांचा रेट अप टू याच्यापर्यंत गेलेला आहे. 7,000, 8,000 स्क्वेअर फूटचा रेट रेट गेलेला आहे. पण करंजाडे पुष्पकनगरचा रेट हा 4.5, 5, 5,500च्या आसपास अजून आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये हा पण रेट 7-8 हजारच्या म्हणजे ग्रोथ मिळू शकतो. इथं इन्व्हेस्टमेंट करणाऱ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे. करंजाडे पुष्पकनगर पुष्पक नोड या ठिकाणी जो इन्व्हेस्ट करेल तो येणाऱ्या 2-3 वर्षामध्ये जवळपास डबल अमाऊंट, 35 लाख रुपये ज्यांनी गुंतवले असतील त्यांनी कमी कमी 50 ते 60 लाख रुपये 2 वर्षामध्ये त्याची प्रॉपर्टीची व्हॅल्यू होईल, असं मी आपल्याला खात्रीशीरपणे सांगू शकतो. खात्रीशीरपणे काय, मी स्टॅम्प पेपर लिहून देऊ शकतो की येणाऱ्या 2-3 वर्षामध्ये या फ्लॅटची कॉस्ट जवळपास दुपटीने वाढणार आहे.
इकडं नवी मुंबई बोला की पनवेल महानगर क्षेत्र, आजूबाजूच्या क्षेत्रात पाण्याची मूलभूत खूप समस्या निर्माण होते, निर्माण आहे जवळजवळ. तर आता हे जमीन नवीन एरिया डेव्हलप होत आहे, त्यामुळे अजून ऑलरेडी पाण्याची कमी आहे. तर असं नाही वाटत की आपल्या भविष्यात पाण्याचा खूप बिकट प्रश्न होणार आहे या एरियासाठी?
हे तुमचं म्हणणं खरं आहे की करंजाडे, कामोठे आणि नवीन नोड जो तयार होत आहे तिथं पाण्यासाठी लोकांना वणवण करावी लागते की वेळेवर पाणी येत नाहीये. सिडकोसारख्या, सिडकोने वसाहत केलेल्या अशा उत्कृष्ट अशा शहरांमध्ये जर का पाण्याचा त्रास होत असेल तर लोकांना नक्की त्या समस्यांना तोंड द्यावं लागतंय. पण मला वाटतं नवी मुंबई महानगरपालिका व सिडको मिळून जे आपलं ह्याचं धरण आहे,
हेटवणे.
हेटवणे धरण किंवा आता हे आपलं नवी मुंबईचं मोरबे धरण आहे, त्याच्यापेक्षा एक आणखी मोठं धरण ते इकडे नवीनच ठिकाणी घ्यायचं चालले आहे. जशी जशी सिडकोचं हे, सिडको हे पूर्ण विचार करून, पुढच्या 100 वर्षाचा विचार करून शहरं उभारत असते. त्यांना माहिती आहे एवढे घरे आपण उभारतो तर त्यांना पाण्याचा साठा उपलब्ध करून द्यायचा आहे, तर ते यावर नक्कीच उपाय करतील. आणि ही सर्व सुविधा पुरवण्याचं काम सिडकोचं आहे. सिडको आम्हाला 12.5, 22.5% मधले प्लॉट देते आणि ते आम्हाला डेव्हलप करण्यासाठी आम्हाला बिल्डर लोकांना देते. त्यामुळे हे त्यांचं काम आहे की लोकांना योग्य, आम्ही त्यांचे पैसे भरत असतो, डेव्हलपमेंटचे चार्जेस भरत असतो, लाईट, पाणी, रस्ते हे सगळे आम्हाला सिडको पुरवत असते. तर सिडको मला मला खात्री आहे सिडकोसारखी व्यवस्था अतिशय चांगल्या प्रकारे पाण्याचं नियोजन, रस्त्याचं नियोजन आणि लाईटीचं नियोजन करेल.
पाण्याची समस्या म्हणजे बघा, सिडको पुरवणार ही गोष्ट 100% खरी आहे, पण आपली एक बिल्डर लॉबी असते, त्याच्या मार्फत सिडकोवर दबाव टाकला पाहिजे ना की लोकांना.
नक्कीच, नक्की नक्की नक्की. तुम्ही म्हणताय हे खरं आहे अतिशय. सिडकोतर्फे काय, आम्ही आमची बिल्डर असोसिएशन आहे BNM Raigad म्हणून, त्या असोसिएशनतर्फे आम्ही मंत्रालयातून मुख्यमंत्र्यांना, जे नगरविकास मंत्र्यांना नेहमी आम्ही त्यांच्या टचअपमध्ये असतो. या ठिकाणी चांगल्या चांगल्या सोयी, जसं आता आपण एअरपोर्ट म्हणताय, एअरपोर्टनुसार धरण कसं चांगलं येईल, पाण्याची व्यवस्था कशी लागेल, आणखी इन्फ्रास्ट्रक्चर कसं काय येईल इथे, यावर आमचा नेहमी भर असतो. नवी नवी मुंबईमध्ये चांगल्या चांगल्या गोष्टी कशा येतील याच्यावरती आमचा तो भर असतो आणि आम्ही नेहमी कॉन्टॅक्टमध्ये असतो त्या, जेणेकरून नवी मुंबईचा विकासाचा कायापालट होईल.
आज नवी मुंबई क्षेत्रात किंवा पनवेलमध्ये SGTचं नाव, SGT builder आणि SGT international स्कूलचं नाव एक आदराने सन्माने घेतलं जातं. तर SGT बिल्डरतर्फे भविष्यात अजून आपले काय काय प्रोजेक्ट आहेत?
सावित्री बिल्डर्सतर्फे आमचा येणारा एक मोठा 4120 मीटरचा प्लॉट आहे. त्या प्लॉटमध्ये आमची 300 ते 350 फ्लॅटचा आमचा तो टाउनशिप आहे, 350 फ्लॅटचा 4120 मीटरमध्ये. त्याच्यामध्ये आम्ही अतिशय चांगल्या चांगल्या अमेनिटी देतो. Club house, gym, swimming pool, garden, mini theatre या सगळ्या त्यामध्ये देतोय. एकदम लक्झरियस आहे तो पुष्पक नगरमध्ये. तो आमचा येण्याचा मानस आहे. परत आणखी आमचे छोटे मोठे उलवामध्ये, सेक्टर 3 पुष्पक नगरमध्ये अशा ठिकाणी आमचे प्लॉट्स आहेत, ते आम्ही येणाऱ्या काही दिवसामध्ये डेव्हलप करणार आहोत.
आजकाल बघितलं तर सगळ्या बिल्डरकडनं खूप कोटी कोटीचे फ्लॅट हे केले जातात, विकले जातात.
विकले जातात.
म्हणजे मोठे ग्राहक, श्रीमंत ग्राहक धरून. पण त्याच्यामध्ये जे काम करणारे लोक असतात, सर्वंट असतात, ड्रायव्हर असतात, त्यांच्या राहण्याशी म्हणजे ते लोक इकडचा फ्लॅट घेऊ शकत नाही विकत स्थानिक, आणि ते लोक म्हणजे खूप गरीब लोक. तर यासाठी बिल्डर काय करतो की लो बजेट लोकांसाठी जे सर्वंट, ड्रायव्हर वगैरे त्यासाठी आपण म्हणजे कधी काय विचार केला?
त्याच्यासाठी आपण लो बजेट फ्लॅटची एक स्कीम काढतो, ज्या बिल्डिंगमध्ये फक्त 1 RK आणि 1 RKचीच फ्लॅट असतील, ज्यांची किंमत 20 लाखापासून 25 लाखाच्या आतमध्ये असेल आणि सह एखाद्याला 20-22 हजार रुपये पगार असेल तर त्याला 10-15 लाख, 4-5 लाख रुपये कॅश असतील व 15 लाख रुपये लोन होईल व त्याचा 10-12 हजार रुपयाचा हप्ता भरेल व 10-12 हजारमध्ये त्याचं घर चालेल. असं आम्ही छोटे स्कीम बजेट फ्लॅट आम्ही एका प्रोजेक्टमध्ये करतोय. जो माझा 1000 मीटरचा प्लॉट आहे त्यामध्ये फक्त 1 RK scheme काढतोय, जेणेकरून सर्वसामान्य लोकांना गरीबातल्या गरीबातलं घर घेणं सोपं होऊन जाईल. हा आमचा प्रोजेक्ट, माझा मानस आहे. सावित्री बिल्डर्सतर्फे आम्ही हा एक प्रोजेक्ट लॉन्च करणार आहोत.
ओके, ठीक आहे. हे होते सावित्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे मॅनेजिंग डायरेक्टर रमेश तुपे साहेब. यांनी आज त्यांचा नवीन गुढीपाडव्यानिमित्त एक प्रोजेक्ट चालू केला व त्याच्याबद्दल माहिती दिली. असेच अजून त्यांनी भविष्यात गुढीपाडव्याला बोला दुसरा नवीन प्रोजेक्ट चालू करावे आणि अजून मोठे बिल्डर बनावे ही आमची इच्छा आहे. धन्यवाद.
धन्यवाद.